नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांचे सामाजिक न्यायाचे काम आजही मार्गदर्शक: जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी. राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांनी सामाजिक न्यायाबाबत केलेलं काम आजही सर्वांसाठी मार्गदर्शक व प्रेरणादायी आहे. शासकीय अधिकारी कर्मचारी यांनी यातून प्रेरणा घेऊन शासकीय योजना समाजातील शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवाव्यात, असं आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी केलं. राजर्षी छत्रपती शाहू महाराज जयंती, सामाजिक न्याय दिन व आंतरराष्ट्रीय मादक द्रव्य पदार्थ सेवन विरोधी दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन, सांगली येथील सभागृहात आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. कार्यक्रमास जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, जिल्हा जाती प्रमाणपत्र पडताळणी समितीचे अध्यक्ष नंदिनी आवाडे, समाज कल्याण सहाय्यक आयुक्त जयंत चाचरकर, जिल्हा समाज कल्याण अधिकारी बाळासाहेब कामत, बहुजन कल्याणचे सहाय्यक संचालक अमित घवले आदी उपस्थित होते. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी सर्वांना सामाजिक न्याय दिनाच्या शुभेच्छा देऊन अंमली पदार्थ विरोधी कायदा, त्यातील शिक्षेची तरतूद याबाबत माहिती दिली. प्राध्यापक कैलास काळे यांनी राजर्षी शाहू महाराजांचा जीवनपट यावर माहिती दिली. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुरस्कार प्राप्त तानाजी जाधव यांनी देशभक्तीपर गीते, विविध प्राणी व पक्ष्यांचे आवाज यातून स्वच्छता, साक्षरता, व्यसनमुक्तीची गरज इत्यादीबाबत प्रबोधनपर व्याख्यान दिलं. प्रारंभी प्रतिमापूजन व दीपप्रज्वलनानंतर उपस्थित सर्वांनी व्यसनमुक्तीबाबत शपथ घेतली.